कोल्हापूर जिल्हा सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या 25व्या वधूवर सूचक मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. साप्ताहिक आढावा महाराष्ट्राचा व Live महाराष्ट्र News Chanel आयोजित राज्यस्तरीय आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार प्राप्त कोल्हापूर जिल्ह्यातील सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्था कोल्हापूर या संस्थेच्या 25व्या वधूवर सूचक व समाज परिचय मेळाव्याला जिल्ह्यासह कर्नाटक सीमाभाग व सातारा, सांगली, पुणे येथील समाज बांधव, वधूवर व नातेवाईकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सुतार लोहार समाजातील अनेक वधूवरांचे लग्न जुळून यावे तसेच समाजबांधव एकत्र यावा या उद्देशाने कोल्हापूर जिल्ह्यातील संभाजीनगर येथील इंदिरानगर मंगल कार्यालय येथे सुतार लोहार समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सुतार लोहार समाज वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये विवाहबंधन जुळवण्यासाठी नववधूवरांसह विधूर, विधवा व घटस्फोटित यांनीही नावनोंदणी केली होती. त्यामुळे या मेळाव्यास मुलांमुलींसह नातेवाईकांची प्रचंड गर्दी दिसून येत होती. यामध्ये एकूण 200हून अधिक वधूवरांनी नावनोंदणी केली होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन होऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विविध मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, महाराष्ट्र हिंदू एकता राष्ट्रीय संघटना अध्यक्ष व माजी आमदार नितीनराजे शिंदे, कार्यक्रमाचे अध्यक्ष अतीत श्रमिक पतसंस्था चेअरमन, जनता सहकारी बँक सातारा संचालक व ग्रामपंचायत अतीत जिल्हा सातारा सदस्य बाळासाहेब सीताराम लोहार, त्याचबरोबर डायनॅमिक हायड्रॉलिक्स उद्योजक सुरेंद्र महादेव सुतार, बिल्डर्स अँड डेव्हलपर्स पंढरपूर उद्योजक शशिकांत सुतार, प्रदेशाध्यक्ष अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघ हनुमंतराव पांचाळ, प्रदेश कार्याध्यक्ष विश्वकर्मा सुतार महासंघ गणपतराव गायकवाड, पुणे जिल्हा अखिल महाराष्ट्र विश्वकर्मा सुतार समाज महासंघ अध्यक्ष रवींद्र रायकर, माजी नगरसेवक कोल्हापूर महानगरपालिका सुरेश वसंतराव सुतार, श्री विशाल विश्वकर्मा सुतार लोहार संस्था सांगली सचिव श्रीधर बाळासाहेब मेस्त्री हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन प्रसिद्ध उद्योजक गोवा शिवाजीराव सुतार, अध्यक्ष नामदेव सुतार निवडेकर, उपाध्यक्ष शिवाजी शामराव सुतार, खजानीस राजेंद्र सुतार, सचिव रामचंद्र गोविंदा सुतार, संचालक सुनील सौंदर्गेकर, किसन लोहार, सुधाकर सुतार, नामदेव सुतार, लक्ष्मण सुतार, शिवाजी सुतार, आनंदराव सुतार, सल्लागार शिवाजी दिनकर लोहार, दीपक केशव सुतार, ॲडव्होकेट मनीषा सुतार यांनी केले होते. यावेळी सुतार लोहार समाजातील अनेक वधूवर व त्यांच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. Live महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी कोल्हापूरहून अनिल सुतार.
कार्यक्रमासाठी मला वाटते या जिल्ह्यात आणि बाहेरच्या ठिकाणून उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, सर्वप्रथम मी आपल्याला या आजच्या होत असलेल्या वधूवर सूचक व समाज परिचय मेळाव्याच्या मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे गेले 5-6 दिवस मी भारतामध्ये नव्हतो, अभ्यास दौऱ्याच्या निमित्तानं बाहेर होतो आणि शिंदे साहेब सकाळी 4:30ला मी मुंबईमध्ये लँड झालो आणि आज कार्यक्रम एवढे की सुरेशरावांनी माझी पाठ घेतली की आज कुठल्याही परिस्थितीत कार्यक्रमाला उपस्थित राहायचं. लगेच 9:30 विमान पकडलं, कोल्हापुरात आलो आणि असा हा 24 तासाचा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी याला थोडा उशीर झाला. अनेक कोल्हापुरात आज कार्यक्रम आहे, त्याबद्दल मी आपली सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आज या ठिकाणी सुतार मंडळ, आमचे सुतार बंधू या ठिकाणी आहेत, आमचे अतिशय घनिष्ठ संबंध, माझे चुलते उद्यमनगरात राहायचे आणि सुतार बंधूशी एकदम शिंदेसाहेब एकदम घरोबा आमचा, फार चांगलं नातं एक प्रकारे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. माझा सध्याचा जो मुख्य पीए आहे तो देखील नंदू सुतार आहे. म्हणजे माझ्या विधानसभा मतदारसंघाचं सगळं कामकाज जो आपला समाज बांधव पाहतोय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. म्हणून एक वेगळं नातं या समाजाशी माझं आहे. खरं म्हणजे आज आपण विविध भागातून सर्वजण या मेळाव्यासाठी उपस्थित आहात. प्रमुख कार्यक्रम आपल्याला या परिचयाचा या ठिकाणी करायचा आहे, त्यामुळे मी आपल्याला जास्त वेळ घेणार नाही, कारण हा वधूवर सूचक मेळावा यासाठीच ठेवलेला आहे की जास्तीत जास्त या ठिकाणी लग्न जुळली पाहिजे, समाजाची उन्नती झाली पाहिजे, एकमेकाचा परिचय झाला पाहिजे, विविध माध्यमातून आपण एकमेकाशी जोडलं गेलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आज या ठिकाणी 1 वाजता आमची कोल्हापूर जिल्ह्याची जिल्हा नियोजन समितीची बैठक देखील सुरू होते. शिंदे साहेबांनी आता सांगितलं 2ला सांगलीला देखील 2 वाजता आहे. मी राज्याचा या नियोजन मंडळाचा कार्याध्यक्ष असल्यामुळे राज्यभर 36 जिल्ह्यामध्ये नियोजन मंडळाला किती पैसे द्यायचे आणि कशा पद्धतीने कारभार केला पाहिजे, त्याच्यावर अंकुश कसा ठेवायचा, या सर्व निधीचा आढावा घ्यायचा, याचं काम मी पाहतो. हे सांगण्यामागचा हेतू एवढा आहे की आपल्या समाजाचं देखील या ठिकाणी समाजाच्या उन्नतीसाठी स्थापन झालेले एक आर्थिक विकास महामंडळ आहे. आता त्यामध्ये शासनाने किती निधी दिलाय काय मला माहिती आहे, याचा अभ्यास करावा लागेल, कारण गेल्या 2.5 वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वसामान्यांसाठी एवढं काम केलेलं आहे. विविध महामंडळ असतील, महामंडळांच्या माध्यमातून विविध समाजाला न्याय देण्याचा विषय असेल, लाडकी बहीण तर योजना आपण पाहता, अनेक जण म्हणत होते की लाडकी बहीण निवडणुकीनंतर बंद होईल, पण लाडकी बहीण म्हणजे की अजूनही आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर हास्य आहे.
आणि या लाडक्या बहिणीनेच आम्हाला ही निवडणूक जवळपास 225च्या वरती जागा जिंकून दिल्या. ही योजना देखील सन्मान्य मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथजी शिंदे साहेबांनी आणली. आणि त्यावेळेला मला आठवतंय की अनेक समाजाची महामंडळ मी देखील त्या दरम्यानच्या काळात करून घेतली. जैन समाज.